आमच्याकडे मराठा आरक्षणाचा फॉर्म्युला आहे, मात्र आमचं सरकार सत्तेत आल्यावरच आम्ही तो अंमलात आणणार असं विधान केलं आहे वंचितचे अध्यक्ष प्रकाश आंबेडकर यांनी. आंबेडकर यांच्या ओबीसी आरक्षण बचाव यात्रेची छत्रपती संभाजीनगरमध्ये सात ऑगस्ट रोजी सांगता झाली. तर पंचवीस जुलैपासून ही यात्रा सुरू झाली होती. या यात्रेदरम्यान आंबेडकर यांनी अनेकदा वादग्रस्त विधानं केल्याचं पाहायला मिळालं. मात्र त्यांच्या या विधानामागचं नेमकं कारण काय याबाबत आता संभ्रम व्यक्त केला जातोय. नमस्कार, मी समीक्षा, आपण पाहताय BAKHARLive. राज्यात मराठा आणि ओबीसी आरक्षणाचा वाद पेटलेला असताना स्वतः आंबेडकर यांनी या यात्रेची घोषणा केली. ज्या मराठा आंदोलक जरांगे यांना त्यांनी कधीकाळी पाठिंबा दर्शवला होता, त्यांच्याच मागणीच्या विरोधात आंबेडकर यांनी ही यात्रा काढल्यानं अनेकांच्याच भुवया उंचावल्या होत्या. जरांगे यांनी मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण देण्याची मागणी केली आहे, तर त्याच ओबीसीच्या आरक्षणाच्या बचावासाठी आंबेडकरांनी ही यात्रा काढली. एका अर्थी मनोज जरांगे यांच्या विरोधातच त्यांनी हे पाऊल उचलल्याचं स्पष्टपणे दिसत आहे. मात्र त्यांच्या या बदललेल्या भूमिकेमुळे राजकीय वर्तुळासह अनेकांना आश्चर्याचा धक्का बसला. विशेष म्हणजे या यात्रेमध्ये सहभागी होण्यासाठी त्यांनी अनेक नेत्यांना निमंत्रण दिलं होतं. मंत्री छगन भुजबळ यांना तर त्यांनी स्वतः पत्र लिहून यात्रेमध्ये सहभागी होण्यासाठी आवाहन केलं होतं. मात्र यामध्ये कोणतेही नेते सहभागी झाल्याचं चित्र दिसलं नाही. मराठा आणि ओबीसीमधील हा वाद आता फक्त मराठवाड्यापुरता आहे असं मी मानत नाही, तर पश्चिम महाराष्ट्र आणि खानदेश इकडं पसरत चाललाय. त्यामुळं सर्व ओबीसी संघटनांची एक मागणी होती की वंचित बहुजन आघाडीनं यावर भूमिका मांडावी, ती भूमिका गावोगावी गेली पाहिजे. त्यामुळे आम्ही असं ठरवलं आहे की या सार्वजनिक संघटनांना बरोबर घेऊन पंचवीस जुलै रोजी दादर येथील चैत्यभूमीतून आरक्षण बचाव जनसंवाद यात्रेची सुरुवात करायची आहे, अशी घोषणा प्रकाश आंबेडकर यांनी केली होती. राज्यातील अनेक महत्त्वाच्या जिल्ह्यातून ही यात्रा काढण्यात आली. ओबीसी आरक्षण बचाव यात्रा पंचवीस जुलैला चैत्यभूमीतून सुरू झाली होती. त्यानंतर पुणे, सातारा, कोल्हापूर, सांगली, सोलापूर, अहमदनगर, धाराशिव, लातूर, परभणी, नांदेड, हिंगोली, यवतमाळ, अमरावती, अकोला, वाशिम, बुलढाणा, जालना आणि छत्रपती संभाजीनगर असा या यात्रेचा मार्ग होता. तर काही प्रमुख मागण्या या यात्रेच्या माध्यमातून ठेवण्यात आल्या होत्या. त्या म्हणजे ओबीसींचं आरक्षण वाचलं पाहिजे, एस सी एस टी विद्यार्थ्यांची स्कॉलरशिप डबल झाली पाहिजे, घाईमध्ये कास्ट फॉर्म इश्यू करण्यात आला तो रद्द करण्यात यावा, आरक्षणात एस सी एस टी आणि ओबीसींना पदोन्नती मिळाली पाहिजे. मात्र आंबेडकर यांची ही यात्रा अधिक लक्षवेधी ठरली ते म्हणजे त्यांच्या जरांगे आणि महाविकास आघाडीच्या नेत्यांबद्दल बदललेल्या भूमिकेमुळे. या यात्रेदरम्यान प्रकाश आंबेडकर यांनी अनेक वादग्रस्त विधानं करत महाविकास आघाडीच्या नेत्यांवरच आरोप केले आहेत.
लोकसभेमध्ये ज्या आघाडीसोबत ते जाण्याची तयारी करत होते त्याच नेत्यांवर त्यांनी अक्षरशः ताशेरे ओढल्याचं पाहायला मिळालं. जरांगे हे शरद पवार यांनी उभे केलेले आहेत. कुणबी मराठ्यांमुळे ओबीसींचं आरक्षण धोक्यात आहे. शिवाय उद्धव ठाकरे, शिंदे, शिवसेना अशा विविध विषयांवर त्यांनी वादग्रस्त विधानं केली.
जरांगे पाटील यांनी असताना अवघड जागी दुखणं सुरुवात केली असे मी त्या ठिकाणी मानतो. आणि दुर्दैवाने मी असं म्हणेन की ओबीसीचं आरक्षण हे बळीचा बकरा झालं हे आपण लक्षात घ्या. म्हणजे कुर्बानी का बकरा म्हणतो नाही का आपण, भांडण श्रीमंत मराठ्याचा आणि गरीब मराठ्याचा. गरीब मराठा लढू शकत नाही म्हणून तो असताना ताकद घेण्याचा प्रयत्न करतो. बा आरक्षण मिळालं तर आपल्याला असताना थोडीशी ताकद मिळेल आणि ताकद मिळाली तर ह्या श्रीमंताशी लढता येईल अशी परिस्थिती आहे. आणि म्हणून आता हळूहळू आपण बघत असाल की जरांगे पाटील हे शरद पवारांचे आहेत असं म्हटले जाते. ते इलेक्शन लढले नाहीत तर तो स्टॅम्प पक्का झाला म्हणून समजा की त्यांना असताना शरद पवारांनी उभं केले अशी परिस्थिती आहे. त्यांच्या भांडणामध्ये ओबीसीने बळी जायचं का?
खरं तर लोकसभेमध्ये वंचितनं महाविकास आघाडीसोबत जाण्यासाठी तयारी सुरू केली होती. यासाठी चर्चाही सुरू झाली होती. मात्र ती चर्चा असफल ठरल्यानंतर वंचितनं स्वबळावर काही महत्त्वाच्या मतदारसंघामध्ये निवडणूक लढवली. मात्र राज्यामध्ये लोकसभेच्या निवडणुकीत वंचित फॅक्टर पूर्णपणे अपयशी ठरला आहे. स्वतः प्रकाश आंबेडकर यांच्यासह वंचितच्या सर्व उमेदवारांना जोरदार पराभवाचा सामना करावा लागला. यानंतर या यात्रेच्या माध्यमातून वंचित बहुजन आघाडीनं आता अत्यंत आक्रमक भूमिका घेतल्याचं पाहायला मिळतंय. कारण आंबेडकर यांनी या यात्रेदरम्यान महाविकास आघाडीच्या नेत्यांवर अत्यंत विचित्र शब्दांमध्ये टीका केल्याचं पाहायला मिळालं.
इथे जाहीर झाले, घोषणा झाल्यात की आम्ही असताना दोनशे पंचवीस समाजाचे आमदार आणणार आहोत. आता हे दोनशे पंचवीस कोण येणार आहेत? झालेल्या लोकसभेचं उदाहरण आपल्याकडे आहे. एकही ओबीसीचा उमेदवारी दिली नाही आणि उमेदवारी दिली नाही म्हणून एकही खासदार निवडून आला नाही. उद्याची तीच परिस्थिती झाली, विधानसभेमध्ये तीच परिस्थिती झाली, तर तुम्ही करणार काय? भारतीय जनता पक्षाला मतदान दिलं आणि त्यांनी उमेदवारी दिली नाही तर तुमचं आरक्षण वाचणार आहे? आरक्षणाची लढाई ही रस्त्यावरती लढल्या जाणार नाही, तर आरक्षणाची लढाई ही विधानसभेमध्ये लढल्या जाणार आहे. इलेक्शन होण्याच्या अगोदर ओबीसीच्या आरक्षणाला कुठलाच धोका नाही, पण विधानसभेच्या निवडणुका झाल्या आणि शंभर आमदार ओबीसीचे आले नाही तर निश्चितपणे खतरा झाला म्हणून असणारा समजा.
शिवाय मनोज जरांगे यांनीही आता जर का सरकारने मागण्या मान्य केल्या नाहीत तर निवडणूक लढवण्याची घोषणा केली आहे. त्यामुळे मराठ्यांची मतंही त्यांच्या बाजूने सहज वळू शकतात. याशिवाय त्यांच्या ओबीसीतून मराठा समाजाला आरक्षण देण्याच्या मागणीमुळे ओबीसी समाजात नाराजी आहे. त्यामुळेच या समाजाला आपल्याकडे वळवण्यासाठी आंबेडकर यांनी या यात्रेचा प्रयत्न केल्याचं राजकीय वर्तुळात बोललं जातंय. एकूणच विधानसभेच्या दृष्टीनं आता वंचितची ही यात्रा अत्यंत महत्त्वाची मानली जात आहे. लोकसभेमध्ये स्पष्ट अपयश आल्यानंतर आता यात्रेचं निमित्त करून आंबेडकर यांनी विधानसभेची मोर्चे बांधणी केल्याचं स्पष्ट चित्र आहे. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक, शेअर जरूर करा. तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समधून जरूर कळवा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.